गाइस, ये देखो, सचिन टिचकोले अँड टिचकोले कंपनी का रोड रोलर हाडरा विडरा काय है वो फावडा, यो फावडा आहे. आम्ही इधर पोहोच गए. आता आम्ही जाऊन तिकडं पाया पडने वाले आहे लवकरच. हाय गाईज, मी LavesH PatiL, तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही चाललो आहे गणपती दर्शनाला. गणपती दर्शन करून घेतो. भरपूर दिवस नाही राहिले आता, लास्टचे एक दिवस, एक दीड दिवस बाकी आहे गणपती जायला. तर आम्ही चाललोय भरोडीला.
गौरी
भरोडीला चाललोय गणपती बाप्पाच्या पाया पडायला.
गौरी गौरी
गौरी गौरी गणपती. मग राहा आपल्या चॅनलवरती, मी तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय एन्जॉय करतोय, कसं चाललंय, काय चाललंय, तुम्हाला दाखवतो. हम्म? या तांबडी चांबडी चमकते उन्हात, लका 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 गाडी आली. कला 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 कला. आता कला कला झाला असता बाई. गाईज, खड्ड्यान गेलती गाडी, वाचलं, खड्ड्यांच्या वाचली गाडी. का जंगल आहे इथं आमच्या इकडं. आम्ही चाललो पिपलास रोडांच्या. पिपलास रोड तुम्हाला माहीत असेल, कोनगाव पिंपलास, कोनगाव पिंपलास. त्याच्या पुढे काय येतं? हा, कोनगाव पिंपलास नंतर त्यावेळी तुला माहीत नाही पिंपलासचे असून अहो टाइम लोक सांगायला.
पिंपळनेर.
पिंपलनेर, पिंपलनेरवरून वेले, वेलेवरून सुरई, सुरईवरून भरोडी.
वेले, सुरई, मग भरोडी.
असा आहे आमचा प्रवास आजचा. त्यानंतर घरी जाव आमच्या परत. मग इथं बघ, इथं आमचे गणपती विसर्जन होतात. आज संध्याकाळी गणपती निघतील, संध्याकाळी गणपती निघतील उद्या. आज कोणाचे पाच दिवसाचे, कोणाचे सहा दिवसाचे गौरी गणपती. तांबडी चांबडी चमकते उन्हात, लका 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 लका. तांबडी चांबडी चमकते उन्हात, लका लका लका.
भारी गणपतीची स्वारी आला
आवाज कमी कर. गाईज बघा, हा आमचा पिपलाचा बंदर आहे.
मालवण चिपळूण.
बघा पिपलाचा बंदर हे बघा. I love Pimplas. पिपलाच्या पुलाखाली मी पके मजा गेलेली आहे. पिंपलास, आमचा पिपलाचा पूल, भारीवाला भारीवाला पूल आहे आमचा. रॉकेट मस्त बनवलं. आता टेन्शन नाही आता जायला. नाही पहिले पका छोटा रस्ता होता, जायला तकलीफ व्हायची बघी. आता ओके एकदम मस्तपैकी. चला, आपण ट्रॅव्हलिंग चालू आहे आपली.
मातीच्या रंगाला जे पण काय दिलेले देवानं मिरवतोय हक्कानं क्लब मध्ये
काय
सुरई गाव.
मराठी वाजणारा हमखास.
कुठला?
सुरई.
सुरईमध्ये पोहोचलेलो आम्ही गाईज. सुरई पार केले आता. आता यो भरोडीचा रस्ता ना, आता भरोडीमध्ये घुसणार आहे.
हम्म.
तांबडी चांबडी चमकते उन्हाचं लाका जिल्हा परिषद शाळा काय
चामडी चमकते उन्हात
सुरई. बघा काही सुरईची शाळा भारीवाली मस्त एकदम. बघा ही शाळेतली पोरं फिरतात ते गोल गोल धावतात ते, रेसिंग लागली यांच्यामध्ये. कोण जिंकते बघू.
चमकते उन्हात
पोरं जिंकला. हा इकडं इकडं या इकडं ना हे रस्ता माहिती.
सरळ.
स्वर्गीय सौ विद्या पाटील प्रवेशद्वार भरोडी ग्रामपंचायत आपले स्वागत करत आहात. बघितलं आता आम्ही इधर पोहोच गए. आता आम्ही जाऊन तिकडं पाया पडने वाले आहे लवकरच. इथं फक्त खड्डा खुड्डा आया है बहुत. ये खड्डे खुड्डे में गाड़ी बहुत इधर उधर वाकड़े तिकडे हो रही है, काही समजत नाही कैसा जाने का अभी. तरी हम रुद्रांनी बनवली पाहिजे अशी हिंदी मराठी में.
म्हणजे नानू.
गाईस तिकडे तुम्ही बघू शकता मोठा कसा डोंगर आहे भारीवाला. उधर जाने का सोच रहा है यार. तो मुंबरे मुंबरे का डोंगर है लगता है शायद.
हा हा.
तो मुंबरे का डोंगर है गाइस है. तो उधर देखो इधर से दिख रहा है मुंबरे का डोंगर, जवळ दिख रहा है गाइस. ये देखो सचिन टिचकोले अँड टिचकोले कंपनी का रोड रोलर हाडरा विडरा काय है वो फावड़ा, ये वो फावड़ा है सचिन टिचकोले का. अभी हम लोग जा रहे हैं आगे. बघा गाईज, ही आमची आगरी नलिनी पाटील वकील झालेले आहे, ॲडव्होकेट. आगरी पाऊल पडते पुढे, असंच पुढे पडू दे आपल्या गाववाल्यांचे पाय, आगे बढ़ते रहने चाहिए गाववाल्यांचे पाय, असेच पुढे जात राहा. हा माझा आशीर्वाद आहे. मला पण माझा आशीर्वाद मी घेतो, मी पण पुढे जातो. तुमचा सोबत असला पाहिजे गाईज. आता मी आम्ही गाडी लावलेली आहे आणि त्याला चालले आता दर्शनाला. गाईज बघा किती मस्त सुंदर अशी देवीची मूर्ती आहे. तर आता दर्शन करून घेतो मी. वाव, एक नंबर ड्राय फ्रूट, माझा आवडता स्पेशल एकदम. बघा dry fruit. Smile please, click. झाला झाला झाला. बघा गाईज काय मस्त डाल भात, भाजी, पनीर चिल्ली, मिरच्या, एक नंबर. गाईज दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघतोय दुसऱ्याकडे. तुम्हाला माहित असेल पम्याची गँग, प्रवीण पाटील. आता आम्ही त्यांच्याकडे चाललोय. मग दाखवतो आमची पम्याची गँग, त्यांना भेटू आपण. ते माझे साडू आहेत. गाडी जाईल का रिक्षा? पावसा रस्त्याने भरवडे. आता आम्ही आलो प्रवीण पाटील पम्याची गँगच्या इथं, त्यांच्या गणपती दर्शनाला आलो. मग दाखवतो आम्ही आलेलो आहे पमेदाच्या घरात. बघा बघा मम्याची गँग, प्रवीण पाटील यांचा गणपती. इथं जुगार बघा मोठा मांडलेला आहे. मग काय बोलता साडू?
बोला ना. घ्या खेळा.
आपल्या प पब्लिकला काय सांगा जरा, सबस्क्राईब वाढा आपले, तुमचे जरा सबस्क्राईब होते इकडं.
हो ना. हा, आमच्या साडून सबस्क्राईब करा चॅनलला आणि बघितलं त्यांचं लाईक करा
हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा जरा.
आणि अं, जुगार जास्त खेळू नका.
हा.
माझं दोनशे रुपये हरल्यानं म्हणत नाही तो परत नाही काल पण हरले हो.
<laughs>
पुरी पंचायत दिले म्हणून अं, जपून जुगारापासून.
काल झालंय का? चालू. मी पण सकाळी सहा वाजेपर्यंत खेळत होतो, पण जिंकलो काहीच नाही, एक रुपया बी जिंकलो नाही. गाडीमधूनच लॉक झाली आमची आणि एका बाजूला तर कुठं लावायला पाहिजे होती, तर एवढूशा गल्लींच्या गाडी निघणार नाही ना, या गल्लींच्या पण गाडी निघणार नाही. अडकून ठेवले आम्हाला. फायनली गाईज आपली गाडी निघाली आहे. समोरचा आला, आम्ही शोधा त्याला कुठं, इकडं तिकडं सगळीकडं शोधा हमने और अभी निकला. अभी हम लोग निकलेंगे, पक्का टाइम हो गया हमको भी. कौशनच्या आलो आम्ही, आता आम्ही चाललो. भाऊ निघतो. मग आपला लास्ट आपल्या गाईला सांगा सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला करू.
आमच्या ब- साडू यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा,
धन्यवाद.
धन्यवाद. चला बाय. चला गाईज, आता आम्ही निघलो इश्या, आता आम्ही चाललो आमच्या घरला. मग दाखवतो अजून एक व्ह्यू आहे इकडं, सुरई आणि काय
डोंबिवलीला जायला रस्ता.
सु सुरई आणि डोंबिवलीला जायचा रस्ता तुम्हाला दाखवतो, तो ब्रिज कसा आहे तर तिथं जातो. Hi guys, welcome to my channel. आपल्या LavesH PatiL चॅनलला सबस्क्राईब करा. चांबडी चांबडी चमकते उन्हात, लका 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 चमकते उन्हात. हा बघा ब्रिज बनलेला आहे नवीनच, डोंबिवली ते ठाणा भरोडी. कुठला यो काल्हेर, यो कुठला मान मानकोली.
बोरोडी
गाईज बघा डोंबिवली ते मानकोली शॉर्टकट तुम्हाला होईल आता. इथे समोर डोंबिवली आहे, इथं आता खाडी लागेल.
झाला आहे.
मस्त एकदम भारी, एकदम खुला रस्ता आहे, एकदम मजा येईल बाकी गाडी चालवायला इथं, रायडिंग करायला रायडिंग करायला जाम भारी मजा येईल. भारी एकदम रस्ता बनवलेला आहे, मग दाखवतो. तांबडी चांबडी चमकते उन्हात, लका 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 लका. काय रस्ता खाली आहे, एक नंबर. बघा गाईज मस्त एकदम रायडिंग करायला जाम भारी मजा येईल. बघा हा मोठा गाव आहे डोंबिवली, मोठा गाव. इथे गणपती विसर्जन चालू आहे,
हे काय याची आवाज नाही तर चांगला नाही लागत.
इथे गणपती विसर्जन चालू आहे.
मस्त एकदम, एक नंबर व्ह्यू आहे गाईज. तुम्ही पण या डोंबिवलीला. बघा किती पब्लिक चालते इकडं. रस्ता पण मोठा आहे ना, जास्त गाड्या चालत नाही, जास्त गाड्या फिरत नाही. रस्ता एकदम खाली आहे. एक नंबर व्ह्यू आहे. आह, थंडा पिला मस्त. ढेकराला जेवलो होतो म्हणून थंडा घेतला, आता थंडा पिला. एक नंबर व्ह्यूच, एक नंबर. पाणी पण एकदम स्वच्छ आहे. तिकडं कल्याणच्या खाडीला, तिकडच्या आई खाडी तिकडेच मिळते, पण तिकडं जाम घाण पाणी, इथे जाम स्वच्छ पाणी. एक नंबर व्ह्यू आहे. तुम्हाला पण आवडेल, तुम्ही पण या. डोंबिवली मानकोली ब्रिज नवीन झाला हा, सॉलिड एकदम. चला गाईज, आता आम्ही इकडनं निघतोय. पकड्यान झाला, आता चाललो घरा. चला आपली गाडी उतरा. हाय गाईज, आता आम्ही पोहोचलोय घरी कोनगावला. आता मी माझा ब्लॉग हा इथंच संपवतो. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. आणि जे नवीन आहेत आपल्या चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय.